नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात मागील महिनाभरात नरभक्षक बिबट्याने चार जणांचा बळी घेतला असून आईसोबत नैसर्गिक विधीसाठी गेलेल्या बालिकेवर बिबट्याने झडप घालून ठार केल्याची घटना रविवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास रोझवा प्लाट तळोदा येथे घडली. आपल्या काळजाचा तुकडा आपल्या समोरून बिबट्या घेऊन जात असल्याचे पाहून आईने थेट बिबट्याचा पाठलाग केला. यावेळी माऊलीने जीवाच्या आकांताने आरडाओरडा करून मदतीसाठी इतरांना बोलाविण्याचा प्रयत्न केला. पतीने लागलीच मदतीसाठी धाव घेतली. बिबट्याच्या जबड्यातून आपल्या पोटचा गोळा कसा सुटेल म्हणून पती पत्नी बिबट्याच्या मागे धावले. अखेर बिबट्याने दोनशे ते तीनशे मीटर फरफटत नेत बालिकेला सोडले. क्षणाचाही विलंब न करता पती पत्नीने मुलींना कवटाळले. मुलीच्या फाटलेल्या गळ्यावर गाडीने साडीने बांधले, त्याचबरोबर गोदडीने लपेटले आणि तळोदा रुग्णालयात आणले. दरम्यान बालिकेची गंभीर स्थिती पाहता पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेत असताना दुर्दैवी बालिकेचा मृत्यू झाला. मागील अठ्ठावीस दिवसात बिबट्याने तळोदा तालुक्यातील चिनोदा, काझीपूर, रोझवा परिसरातील पाच जणांचा बळी घेतला आहे. त्यामुळे बिबट्याच्या दहशतीने परिसरातील शेतकऱ्यांची शेती कामं खोळंबली आहेत. MCN news साठी आमचे प्रतिनिधी गोपाल पावरा, नंदुरबार.